या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दिग्गज अभिनेते मनोज कुमार यांचं निधन झाल्यानंतर बॉलिवूडमधील कलाकारांनी रविवारी एका शोकसभेचं आयोजन केलं होतं. यावेळेस आमिर खान, नील नितीन मुकेश, फरहान अख्तरसह बॉलिवूडमधील दिग्गज कलाकार इथे उपस्थित होते. यावेळेस अभिनेत्री आणि राज्यसभेच्या खासदार जया बच्चन देखील इथे उपस्थित होत्या. त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये एक महिला जया बच्चन यांच्या खांद्यावर हात ठेवते आणि जया बच्चन रागावताना दिसतात. जया बच्चन यांच्यासोबत फोटो काढण्याचा ती प्रयत्न करते. त्यावेळेस रागाने लालबुंद झालेल्या जया बच्चन या त्या महिलेचा हात झटकतायत. या व्हिडिओमुळे जया बच्चन सोशल मीडियावर पुन्हा एकदा ट्रोल होताना दिसतायत. जया बच्चन अनेकदा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने रागावताना दिसतात. कधी ते पत्रकारांवर चिडतात तर कधी सामान्य माणसांवर. त्यामुळे त्यांच्या या स्वभावाविषयी नेहमीच चर्चा होत राहते.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.